राठोड साहेब, आज तुम्ही इकडे वसतिगृहाच्या कामाकडे कशी काय भेट दिली आणि काय संदर्भ?
संदर्भ असा होता की काही न्यूजपेपरमध्ये आणि त्याचबरोबर काही वर्त व- वर्तवाहिन्यामध्ये अ, बातम्या आल्या होत्या की या ठिकाणी जे अ, आदिवासी मुलांचं आणि मुलींचं वसतिगृहाचं बांधकाम चालू आहे, त्या ठिकाणी रेती मी रेतीमध्ये माती मिश्रित रेतीचा वापर होतोय आणि जो काम आहे तो क्वालिटीचा दर्जेचा काम होत नाही, अशा प्रकारच्या बातम्या आल्या होत्या. त्या अनुषंगानं मी या ठिकाणी व्हिजिट केली. तर मी थोडी पाहणी करत असताना हे सर्व काही दिसत आहे की ही रेती जी आहे ही नाल्याची रेती आहे. जवळपास चाळीस पंचेचाळीस टक्के याच्यामध्ये माती आहे आणि अशीच रेती पूर्ण या जे भीम उभे केलेले आहेत, स्लॅब आहे, या सर्वांना ही वापरलेली आहे. आणि त्याबरोबर जे नॉर्म्स आहेत, अ, बांधकाम करताना जे नॉर्म्स आहेत त्याचं स- त्याचं पूर्णपणे या ठिकाणी उल्लंघन झालेलं दिसतं. कारण का हे जर बांधकाम ज्यावेळेस होतं ना, ह्याला अ, धुवून अ, रेती वापरायला पाहिजे असे नॉर्म्स आहेत, पण याला धु न धुता स्लॅबला सुद्धा वापरलेली रेती आहे. कारण काय पण अ, बोलत असताना काही या ठिकाणी जे काम करणारी लोक आहेत त्यांच्याशी चर्चा झाली तर त्यांचंही असं म्हणणं आहे की बा आम्ही हे न धुताच हे वापरलेलं आहे स्लॅबला आणि अ, त्या ह्याला. त्याच्यामुळं ह्याचं जे आयुष्य आहे, बिल्डिंगचं आयुष्य कमी होईल आणि या ठिकाणी जे आहे ते आदिवासी मागासलेल्यांची जी मुलं आहेत ती मुलं या ठिकाणी शिकणार आहेत आणि पुढे भविष्यामध्ये अ, त्यांना धोका आहे. कारण का स्लॅब पडण्याची भीती राहते. कारण का आता आम्ही त्या पंचायत समितीमध्ये माझी मिसेस होती, तर आम्ही त्या ठिकाणी फेरफटका मारला होता पाठीमागे, तर त्याचा जो स्लॅब आहे एका दिवशी ते व्हिडिओचा स्लॅब पडला होता खालचा. तर त्या पद्धतीचं या ठिकाणी तर मुलं झोपतील, राहतील, खातील, पितील आणि ही सर्व आदिवासीची मुलं आहेत, त्याच्यामुळं त्यांच्या जीवाला पुढे चालून धोका आहे. या दृष्टिकोनातून आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. या ठिकाणी सर्व बोगस काम चालू आहे. विशेष म्हणजे काय माहिती आहे का, हे आत- आता आम्ही परिसर फिरत अस- फिरत असताना हे जे काम आहे हे कोणत्या योजनेतून आहे, या ठिकाणी ह्या अ, बांधकामावर किती खर्च होणार आहे, या ठिकाणी कोण कॉन्ट्रॅक्टर आहे, या ठिकाणी कोण चीफ एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहे, या ठिकाणी डेप्युटी इंजिनियर कोण आहे, मॉनिटरिंग करणारा इंजिनियर कोण आहे, याचा कुठंच काही थांगपत्ता दिसत नाही हो. त्याच्यामुळं हे कुठंतरी थांबायला पाहिजे आणि हे जी बोगस जी कामं व्हायला पाहिजे ना, व्हायलेत ना, ते कुठंतरी थांबायला पाहिजे. ह्यामध्ये सर्व म्हणजे घाळघोळच दिसत आह दिसत आहे. कारण का मला वाटतंय की आता जे काही बिलं काढलीत त्याच्यामध्ये इंजिनियरचा टक्का असेल, त्या चीफ इंजिनियरचा टक्का असेल, त्याच्यामध्ये ते ते डेप्युटी इंजिनियरचा टक्का असेल, तर ह्या दृष्टिकोनातून हे काम चालू आहे असं इथं निदर्शनास येते. आणि बोर्ड नसल्यामुळं सर्व शंकेचं वातावरण आहे इथं.
पूर्ण शंका शंका निर्माण होते. त्यामुळं प्रशासन जे आहे ताबडतोब या ठिकाणी यावं, हे सर्व चौकशी करावी, इथलं काम थांबावं तोपर्यंत, आणि सर्व जी रेती आहे या ठिकाणी ही सर्व रेती उचलायला पाहिजे. आणि दुसरं म्हणजे हे जे काय काम झालेलं आहे तर त्या त्या कामाचं गुणनियंत्रण जे आहे त्या विभागाकडे हे सर्व पाठवायला पाहिजे आणि त्याच्यानंतरच त्यानुसार यांचं जे काही बिल आहे ते बिल निघायला पाहिजे. आता या ठिकाणी ही जे खेळ चालू आहे हे खेळ मागासलेल्या लोकांच्या जीवनाशी खेळ चालू आहे असं दिसतं. आणि एक सांगायचं आहे की याच्या पुढे किंवा आता सुद्धा ह्या हदगाव आणि हिमायतनगर तालुक्यामध्ये कोणतेही बोगस जी कामं आहेत होत आहेत त्या सर्व बोगस कामाला माझी व्हिजिट असेल आणि कोणतेही जे बोगस काम होत असतील तर ते बोगस कामं आम्ही या ठिकाणी या तालुक्यामध्ये होऊ देणार नाही. आणि जे कोणी बोगस कामं करत आहेत अशांच्या आम्ही सर्व लोकांच्या, आता हा जो रस्ता आहे पळसपूर डोलारी हा पण बोगस चालू आहे, हा जो बोरगडीचा रस्ता चालू आहे त्या बोरगडीच्या रस्त्यावरून मी फिरत असताना त्याच ठिकाणी आम्ही पाहत होतो की ते जे रोड आहे ते खतालेत त्याला दाबालेत, खतालेत त्याला दाबालेत, म्हणजे हे नॉर्म्स आहेत का? अहो तिथला जो जुना मटेरियल आहे ते जुना मटेरियल उचलायला पाहिजे, उचलून कुठेतरी फेकायला पाहिजे, आहे की नाही? त्या प पद्धतीनं तेलंगणा राज्यामध्ये जुन्या वस्तू वापरतच नाही ती, मग हे इथं काय नॉर्म्स वेगळे आहेत का महाराष्ट्रामध्ये? तर तसं जर असेल तर तसं सांगावं ना जनतेला. ते सर्व लपून छपून काम सुरू आहेत. इथले जे शासन आहे, प्रशासन आहे, यांचे सर्वांची मिलीभगत आहे. शासनाची टक्केवारी चालू आहे, प्रशासनाची टक्केवारी चालू आहे आणि मग त्या त्याबरोबर ते मग ते जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्याची टक्केवारी सुरू आहे. अशा पद्धतीचं काम आपल्या तालुक्यामध्ये चालू आहे आणि ते कुठेतरी थांबायला पाहिजे. आणि जे जनता आहे, विकासप्रेमी जनता, विकासप्रेमी जनता काय म्हणते की काहीतरी चांगलं काम व्हावं, त्यांना चांगल्या सुविधा दळणवळणाच्या मिळाव्या, जे मुलं शिकणार आहेत त्यांना चांगल्या बिल्डिंग मिळाव्या, आहे की नाही, अशी अपेक्षा सर्वांची आहे. परंतु ह्या तालुक्यामध्ये भ्रष्टाचारानं एवढं आपण म्हणतो या ठिकाणी की भ्रष्टाचार एवढा झालेला आहे की ही जी सर्व लोक आहेत, आओ चोरो बांधो बारा, आधा हमारा आधा तुम्हारा, अशी परिस्थिती या तालुक्यामध्ये चालू आहे.